नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी गोष्ट जी आपल्याला शिकवते, खरी ताकद ही शरीरात नसते, ती मनात असते. चला मग सुरुवात करूया आजच्या प्रेरणादायी गोष्टीला, जिचं नाव आहे वादळाला हरवणारी छोटी चिमणी. एका संध्याकाळी जंगलावर काळे ढग दाटले. जोरदार वादळ येणार होते. सगळे प्राणी, सिंह, हत्ती, हरिणं आणि माकडं गुहेत किंवा झाडांच्या आड धावले. पण एक छोटी चिमणी पातळशा फांदीवर बसून थरथरत होती. ती वादळाशी लढायला खूपच लहान होती, उडायला खूपच कमजोर होती. मोठे प्राणी तिची थट्टा करत म्हणाले, "तू ही रात्र कधीच निभावू शकणार नाहीस." चिमणीने डोळे मिटून पुटपुटलं, "मी लहान आहे, पण हार मानणार नाही." तिने आपली नखे घट्ट पकडली आणि फांदीला जीव तोडून धरलं. वारा गुरगुरला, पाऊस धारांनी कोसळला आणि वीज कडकडली. तासनतास वादळ सुरू होतं, पण चिमणीने फांदी सोडली नाही. सकाळी वादळ थांबलं. जंगल ओलं होतं, अनेक गोष्टी मोडल्या होत्या, पण ती छोटी चिमणी अजूनही तिथेच होती, थकलेली पण जिवंत. ज्यांनी तिची थट्टा केली होती त्यांनी आता मान खाली घातली. हत्ती म्हणाला, "धैर्य आकारात नसतं, ते त्या ताकदीत असतं जी संकटाच्या काळात आपल्याला धरून ठेवते." त्या दिवसापासून चिमणी जंगलातील आशेचं प्रतीक बनली. नीती: खरी ताकद ही आकारात किंवा सामर्थ्यात नसते, ती धैर्य आणि चिकाटीत असते. त्या रात्री वादळ खूप मोठं होतं, पण चिमणीचं धैर्य त्याहून मोठं होतं. सकाळ झाली, आकाश निरभ्र झालं आणि सगळ्या जंगलाला समजलं, छोटंसं शरीर असलं तरी मन मोठं असेल तर कोणतंही वादळ हरवता येतं. आणि म्हणूनच ती छोटी चिमणी बनली जंगलातील आशेचं प्रतीक. तुमच्याही आयुष्यात अशा वादळांसारख्या परीक्षा येतील, पण त्या चिमणीसारखं डगमगायचं नाही, फक्त चिकाटीने धरून राहायचं. कारण खरी ताकद ही शरीरात नसते, ती मनात असते. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर एक लाईक द्या आणि अशीच प्रेरणादायक गोष्ट पुन्हा ऐकायची असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचं वादळ कोणतं आणि तुम्ही त्याला कसं सामोरं जाता, कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या गोष्टीत. धन्यवाद.